हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, इथे बघू शकताय मी हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे आणि ट्रान्सपरंट गळा आहे, वरती बोटनेक गळा आहे. या ब्लाऊजची सध्या ना अशा डिझाईनची सध्या खूप ट्रेंडिंगला ब्लाऊज आहे हा बोटनेकचा आणि आतला म्हणजे ट्रान्सपरंट गळा म्हणतात त्याला. तर असा खूप छान दिसतो, म्हणजे एवढा दिसून येत नाही, हा कलरच असा आहे. थोडासा एकदम आणखी ट्रान्झी असेल तर खूप छान दिसतो. त्याच्यानंतर इथं बघा मी इडलीसाठी तांदूळ आणि डाळ भिजत घालते. सुट्टी असली की मुलांना जरा असं खावंसं वाटतं, म्हणजे आणि थोडासा बदल पण होतो चपाती भाजी वगैरे. मग इथं तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळाच्या अर्धा हिस्सा मी डाळ घेत असते, म्हणजे हेल्दी पण होतं मुलांसाठी उडदाची डाळ असल्यामुळं. आणि मग मी अर्धी घेते, म्हणजे इकडं जर 2 ग्लास जर किंवा तांदूळ घेतले तर 1 ग्लास इकडे मी डाळ घेत असते. त्याच्यानंतर चहा वगैरे केला, आवरून घेतलं, चपाती भाजी केली. कारण कसं आहे, घरात सगळी लोकं असल्यामुळं एक ते एक जेवण बनवून पण चालत नाही. मुलांना इडली डोसा असं करायचं. आणि इकडे बघा, हे आमच्या घरात सासू सासरे सगळ्यांनाही असं बाकी त्यांना चालत नसतं ना, मग त्यांच्यासाठीही असं चपाती भाजी करावीच लागते. त्यामुळे एक्स्ट्राचं काय करायचं म्हटलं की नको वाटतं, दिवसभर त्याच्यामध्ये जातो. तर त्याच्यानंतर इकडं मी चपाती भाजी केली, गवारीची शेंगा आणि चपाती करून घेतलेली आहे इकडं. आणि त्याच्यानंतर आता मला डोसे बनवायचे आहेत मुलांसाठी, मग ते आवरून घेते, इकडचं झाडू वगैरे मारून घेते. उन्हाळा असल्यामुळं खूपच चपात्या ज्या आहेत तर ते वाळतात, तर त्याच्यामध्ये मुळं लगेचच मग मी असं पोळी डब्यामध्ये आता भरून ठेवून टाकते, कारण अगोदर सुरुवातीला गरम असल्यामुळे भरून ठेवायला लगेचच ते पाणी सुटतं. हे बघा, आता इथं मी डोसे पण करून घेतलेले आहेत. लगे लगे डोसा, उत्तप्पा, कोणाला उत्तप्पा कोणाला डोसा, आणि इन्स्टंटच करत असते नेहमी मी, म्हणजे उन्हाळ्यामध्ये जास्त त्याला भिजवत वगैरे बसवायची गरज नाही. कसं होतं, उन्हाळ्यामध्ये जास्त वेळ भिजवून ठेवलं ना जास्तच आंबट होतं, पण ते परत कोण खात पण नाही घरामध्ये. त्याच्यामुळं मग मी लगेचच एक भिजवते आणि तासाभरात करून लगेचच खायला देते. हे बघा, हे डोसा पण बनवला होता आणि डोसा आणि हा उत्तप्पा आणि तो डोसा दोन्ही प्रकार बनवले होते. सगळ्यांचं खाऊन पण झालं होतं. त्याच्यानंतर हे बघा, दुपारच्या वेळेला हे असं काहीतरी मुलांना आवडतं आणि मी पण खूप वर्षातनं आता खाल्लेलं होतं हा गोळा, म्हणजे आपल्या लहानपणी असायचा बघा बर्फाचा गोळा, पण आता सध्या जरा जास्त कोण खात नाही, बर्फ असल्यामुळं नरड्याला त्रास होतो काहीतरी असं म्हणत असतात, पण पूर्वी हाच गोळा खूप चालायचा. तर कुणाकुणाला हा गोळा आवडतो मला कमेंटमध्ये सांगा, आणि कुणी कुणी आजही गोळा हा खातात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, कुणाकुणाला आवडतं ते. तर छान लागतं, आईस्क्रीमला मागं पाडतं, म्हणजे जुनं ते सोनं असतात असतं म्हणतात तेच खरं आहे. पण थोडं एवढं आहे की थोडा त्रास होतो बर्फ असल्यामुळे फक्त, पण छान लागतं. कमी म्हणजे आता एवढा ग्लास बघा 10 रुपयाला असतो. आणि आता आईस्क्रीम वगैरे म्हणतात ते दुधाचं वगैरे आईस्क्रीम ते तर कुठं चांगलं असतं, तसं तर हेल्दी काहीच नाही शरीरासाठी, सगळं आता सध्या केमिकलयुक्तच आहे. परंतु आता ते आपण कधीतरी खातो त्यामुळं काही नाही वाटत, एवढं रोज रोज खायचं म्हटल्यावर मग हे शरीरासाठी अनहेल्दी. त्याच्यानंतर इथं बघा दुसऱ्या दिवशी मी हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे आणि हा 9 वर्षाच्या मुलीचा ब्लाऊज आहे, पाठीमागच्या हुकाचा ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपलं PS fashion designer या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही तसं मला कमेंट करून सांगा, मी त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला देऊन टाकते. की म्हणजे पाठीमागच्या हुकाचा ब्लाऊज आहे, रेडीमेड घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे आणि हा घागरा जो आहे तर तो ऑनलाईन मागवलेला आहे. तर बघू शकता इथे ह्याला जास्तीचा असं घेर वगैरे नाही, परंतु किती 300-350 रुपयाला कपडाच, आता एवढं छान असं डिझायनर कपडासुद्धा मिळणं अवघड आहे. तर फक्त ब्लाऊज स्टिच करायचा होता आणि खालच्या बाजूला घागऱ्याच्या एका साईडला फक्त टीप मारायची होती, तर तो मी स्टिच केलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा फ्रॉक जो आहे तर ड्रेस साडीचा बघा, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की हा ड्रेस मी स्टिच केलेला आहे. आणि यासारखे बरेच सारे ड्रेसेस मी स्टिच केलेले आहेत, पार्टीवेअर ड्रेस, साड्यांपासूनचे ड्रेस वेगवेगळे. तर असं जर ड्रेस तुम्हाला कुणाला स्टिच करायचा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. खाली कमेंटमध्ये तुम्ही मला फक्त म्हणजे तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याच्या तुमच्याच कमेंटखाली माझा जो नंबर आहे तर मी तो तुम्हाला नंबर देऊन टाकते आणि त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता की तुम्हाला ड्रेस हवा आहे किंवा नाही, किंवा तुमची साडीसुद्धा तुम्ही माझ्या ॲड्रेसवरती पाठवू शकता. तुमच्या साडीचेसुद्धा ड्रेसेस शिवून मिळतील आणि खूप सुंदर तुम्ही जसं सांगाल तसं मी ड्रेस तुम्हाला शिवून देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.